मागच्या या 5 वर्षात जिल्हा परिषद सदस्य होतो. जिल्हा परिषदमध्ये आपली सत्ता राहिली नाही काँग्रेस पक्षाच्या, तर आपलं काय होतं त्याबद्दल आपल्याला माहिती देतो. जिल्हा परिषद आजची विरोधी जे सदस्य, विरोधी पार्टी आहे पक्षवाले, त्यांची आज नवापूर तालुक्यामध्ये एक फॅशन झालेली आहे. JCB घेतात, रस्ते साफ करतात, खड्डे बुजतात आणि यूट्यूबवर माहिती टाकतात आणि काँग्रेस पक्षाला बदनाम करतात. तर आपला पक्षाचा पण प्रवक्ता पाहिजे उत्तर द्यायला. आपल्या पक्षाच्या, आपल्या नेत्याच्या जर बदनामी करत असेल तर आपण बी त्याला उत्तर दिलं पाहिजे. आणि जे रस्त्यांचे खड्डे आहेत, रस्ते खराब झालेले आहे, ते आपल्या नवापूर तालुक्याचा सन्माननीय आमदार आणि पक्षाच्या बदनामी करत आहे. पण मी जे जिल्हा परिषदमध्ये काय झालेलं आहे 2.5 वर्षामध्ये ते आपल्याला माहिती देतो. जिल्हा परिषदमध्ये जिल्हा वार्षिक योजनेचा 2 वर्षाच्या 50 कोटी रुपये होते. ते 50 कोटी रुपये फक्त जिल्हा परिषद अध्यक्ष ही भाजपच्या होती, त्यांनी ते जिल्हा परिषदच्या पूर्ण जिल्ह्याची निधी असताना नंदुरबार विधानसभेमध्ये फक्त 50 कोटी रुपये त्यांनी कामे मंजूर केले आणि काम ना करता सर्व बिले काढलेले आहेत. हा मुद्दा सुद्धा आपल्याला या निवडणूकमध्ये उपस्थित करावा लागेल, तर आपल्याला या पक्षाला फायदा होईल. आणि रस्त्याच बाबतीत दुसरा, के.सी. पाडवी साहेब हे आदिवासी विकास मंत्री असताना नंदुरबार जिल्ह्याला आदिवासी विकास विभागामधून 3054 2722 हेडमध्ये 115 कोटी रुपये रस्त्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषदमध्ये सत्ता असताना मंजूर केलेले होते. ते 115 कोटीच्या मंजूर कामे या भाजपची सत्ता आल्यानंतर सर्व कामे रद्द करून दिले. तर माझं सांगण्याचा उद्देश हे आपण जनतेला सांगायला पाहिजे निवडणूकमध्ये, जर रस्त्याचे खड्डे हे आपल्याला विरोधक दाखवत आहे, पाडवी साहेबांनी 115 कोटी रुपये मंजुरी दिली आपल्याला रस्त्यांना, हे रस्ते रद्द, रस्त्याचे कामे रद्द का केले? रद्द हे केले नसते, 100 कोटी 115 कोटीचा रस्ते झाले असते तर 450 किलोमीटर जिल्ह्यामध्ये रस्ते झाले असते. 25 लाखाला 1 किलोमीटर, तर 115 कोटीचे किती झाले असते? 450 किलोमीटर झाले असते. आणि दुसरे, ज्यावेळी गावित साहेब आदिवासी विकास मंत्री झाले त्यावेळी 3054 मध्ये 241 कोटी रुपये मंजुरी झाली जिल्हा परिषदला. 241 कोटी 41 लाख 50 हजार हे भाजपची सत्ता असताना जिल्ह्यातील सर्व निधी काम करताना बिले काढून घेतले. हा मुद्दा सुद्धा आपल्याला जनतेसमोर घेऊन जावा लागेल. जर जिल्हा परिषदचा सेस फंड, जिल्हा परिषदचा जिल्हा वार्षिक योजना, जिल्हा परिषदचा जनसुविधा योजना, हे सर्व योजना जर एकत्र केले असते तर 2 वर्षामध्ये 1600 किलोमीटर रस्ते जिल्ह्यामध्ये झाले असते. पण हे 1600 किलोमीटर रस्ते सर्व खाऊन गेले आणि आता ते खड्डे बुजत आहेत. याच्या उत्तर आपल्याला जिल्हा परिषदमध्ये जनतेला सांगावं लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट, कार्यकर्त्यांना, मी काही मोठा नेता नाही, पण कार्यकर्त्यांना मला एक विनंती करायची आहे. आपण सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता आहे, सर्वांना अधिकार आहे पक्षाच्या तिकीट मागायला आणि मागा, परंतु अशी परिस्थिती तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे, एका गटामध्ये मी तिकीट मागितली आणि कोणी दुसऱ्याने मागितली किंवा तिसऱ्याने मागितलं तर तो एक माणूस सांगतो मी तिकीट मागतो, तू कशाला मागतो, म्हणजे त्या माणसाला विरोधी आहे म्हणून त्याला बघत आहे. हे बघायला नाही पाहिजे कार्यकर्त्यांनी. का सर्व तिकीट मागा, पण जे नेते आहे जिल्ह्याचे ते नेते जे कार्यकर्त्याला तिकीट देईल ते सर्वांनी मानून घ्यायला पाहिजे, तरच आपण पुढे निवडणूक एका जुट्याने जिंकू शकू आणि निवडणूक लढू शकू. एवढं माझा बोलणं आहे आणि मला दोन शब्द बोलायला दिलं त्याबद्दल संचालक यांच्या अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.